गावाच्या बाजूला वाळलेली आणि विसरलेली हवेली होती. लोक तिथे रात्री जवळही जात नाही. त्याला म्हणत होते रक्तवाडा, कारण सांगितलं जातं रात्री तिथे जुन्या काळातील शापित आत्मा फिरतो. चार मित्र राहुल, अजय, सीमा आणि नेहा उत्सुकतेने त्या हवेलीची तपासणी करायला गेले. हवेलीच्या दरवाजावर जंगली वेली लपेटलेली होती, खिडक्या फुटल्या होत्या आणि पेंट उधळलेला. जसजसं त्यांनी आत पाऊल टाकले, हवेत अचानक थंड वाऱ्याचा झोका आला आणि दरवाजा आपोआप गडगडाट करत बंद झाला. अंधार इतका जड होता की आपले हातही दिसत नव्हते. तिथे अचानक कुजबूज ऐकू आला, जणू हजारो लोक एका वेळी आपल्याशी बोलत आहेत. राहुलने हळूच म्हटलं, काही नाही, फक्त हवेत आवाज आहे. पण त्या कुजबुजातून एक विचित्र हसरा आवाज हळूहळू जवळ येऊ लागला. सगळीकडे छायांचा खेळ सुरू झाला. भिंतींवर हलक्या सावल्या सरकू लागल्या, पण त्या सावल्या नेहमीच त्यांच्या पावलांचा मागोवा घेत होत्या. नेहा ओरडली, पण तिचा आवाज हवा गवसला. आणि मग अचानक जमिनीवर लाल पाणी सांडायला लागलं, पण कुणालाच जखम दिसली नाही, जणू हवेतून रक्त ओघळत होते. अजयने धैर्य करून दरवाजाकडे धाव घेतली, पण दरवाजा अचानक जमिनीमध्ये गायब झाला. आणि त्यावेळेस त्यांनी पाहिले, जुन्या झोपड्यांमधून लाल डोळ्यांनी हजारो छायाचित्रे पाहत होती. प्रत्येक छाया त्यांच्या हालचालींवर हसत होती. रातभर अशीच भयंकर घटना सुरू राहिली. सकाळी गावकऱ्यांनी पाहिले, चार मित्र हवेलीच्या बाहेर पडले, पण त्यांची छाया जवळच्या झाडांमध्ये अडकलेली दिसत होती आणि रक्तसदृश छायांची हसरी स्मिते अजूनही हवेतून दिसत होती. लोक अजूनही सांगतात, रात्रीच्या अंधारात जर तुम्ही तिथे पाऊल टाकलं तर तुम्ही आणि तुमची छाया कधीही परत येत नाही.